नमस्कार, मी आहे अर्चना माळवतकर. मी तुम्हाला दाखविणार आहे टमाट्याची चटणी वेगळ्या पद्धतीत करून दाखवणार आहे. हे टमाटे मिक्सरमध्ये काढून याची प्युरी बनवून घेतलेली आहे. इथं लागणार कांदा लागणार आहे आपल्याला, इथं कोथिंबीर आहे, लाल तिखट, हळद आणि मीठ लागणार आहे. चला आपण पाहूया. इथं पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, आपण राई टाकून घेऊया, मिरची टाकून घेऊया, त्या बाद टाकूया कांदा. छान कांदा गुलाबी कलर येऊ द्यायचा या कांद्याला, छान तळून घेऊया आपण. मुलांना कसं जेवणामध्ये भातासोबत पातळ काहीतरी लागते, त्याची चटणी वेगळ्या पद्धतीत बघूया, लेकरांना आवडायसारखी. भाजी घट्ट लागते ना, तर आपण हे पातळ चटणी पाहूया. भातासोबत घट्ट भाजी खाता येत नाही, वांग्याची चिरलेली जरा नॉर्मल असं पाणी टाकलेली भातासोबत खाता येत नाही. आपण पातळ चटणी लागण्यासाठी बघूया. कांदा असा छान ब्राऊन लाल कलर होजेपर्यंत तळून घ्यायचा छान. थोडी कोथिंबीर टाकली मी याच्यात. हे आपण जे लाल तिखट ते सगळं हे मटेरियल आहे हे पण टाकून घेऊया याच्यामध्ये. छान तळल्या जाते एक कलर. लाल चटणी, हळद, मीठ आणि थोडासा हिरवा मसाला आहे ते घरगुती बनवलेला. आणि हे टमाट्याची प्युरी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. याला 5-10 मिनिटं आपण असंच परतून घेऊया. नंतर हे छान असं शिजलं ना किती लागते आपल्याला तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं. 5-10 मिनिटं असं हलवून घ्यायला. बघा आपल्या भाजीला किती छान अशी तर्री आलेली आहे. वरण वरण खाऊन कंटाळा आला म्हणून हे पातळ अशी नवीन हे आहे टमाट्याची चटणी समजा, नाही तर वरण समजा टमाट्याचं. लेकरांना कळणार पण नाही काय आहे ते. वरण थोडं पाणी टाकून घेऊया. अशी एवढं पातळ पाहिजे लेकरांना भातासोबत खायला. हे उकळी मारल्यानं अजून आळून येते. याच्यात शेंगदाण्याचं कूट वगैरे मी काहीही टाकलेलं नाही. असं करून पहा मित्रांनो, आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला भेट द्या आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. उकळी टमाट्याच्या चटणीला आपण एक उकळी मारून घेऊया. थांबा, एवढा आपण गूळ टाकून घेऊया. थोडंसं साखर किंवा गूळ चालते, तुमच्या मनानं काहीही टाका. हे धनिया पावडर आहे हे पण टाकून घेऊया थोडं. छान उकळी आली आपल्या टमाट्याच्या ह्याला. छान असं भातासोबत भाकर पण चुरून याच्यासोबत खूप भारी लागते. बघा एक वेळेस करून. पातळ ना असं पातळ असलं तर मस्त मस्त जेवण जाते आपल्याला. बघा एक वेळेस करून. हे आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपली भाजी तयार झाली खाण्यासाठी.
वेगळ्या पद्धतीत केली. Thank you, धन्यवाद.